हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग और करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होणे प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी. येथे देवघर योग्य दिशेला असावे, योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याचे व कुटुंबातील इतर सदस्यांचे अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सकाळी आठ वाजेनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र. उत्तर रात्री तीन वाजून दहा मिनिटानंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल मित्रांनो. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी आठ वाजेनंतर वनिस करणाला सुरुवात होईल मित्रांनो आणि रात्री आठ वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी ती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी असेल. मित्रांनो आता आपण आपल्या नित्यपूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि संकल्प म्हणायला सुरुवात करायची मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य द्रमण द्वितीय परादे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी संवत्सरांमध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे पुष्य नक्षत्रे वैधृती योगे गरज करणे द्वितीय शुभ तिथौ वीर गोत्रात उत्पन्न पातदुर्दक्षवासी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी सकाळी आठ वाजे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आहे. या संकल्पात आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख करायचा आहे, तेव्हाच आपली सेवा जी आहे ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि संबंधित देवतेचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन सुख, शांती आणि समाधानाने भरपूर होईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये आपण पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत मित्रांनो. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक एकतीस जानेवारी तारीख तीन, चार, पाच, सहा आणि आठ. डोहाळ जेवणासाठी मात्र मुहूर्त आता नाही मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहे जानेवारी दिनांक तीन, सहा आणि आठ. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला आहे मित्रांनो जानेवारी दिनांक चार आणि पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला मित्रांनो जानेवारी दिनांक तीन, चार, सहा आणि आठ. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो आता माघ मासाशिवाय नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक एकतीस जानेवारी दिनांक दोन, तीन, चार, पाच, सहा आणि आठ. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक तीन, चार, सहा आणि आठ. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले मित्रांनो जानेवारी दिनांक एक. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक तीन, चार आणि आठ. मित्रांनो, पण पण केवळ शिवलिंगाचीच प्राणप्रतिष्ठा करू शकता, या व्यतिरिक्त कोणत्याही देवी देवतांची नाही. तेही पंडिताच्या माध्यमातून मंदिरामध्ये. घरी जर आपल्याला शिवलिंग स्थापित करायचे असेल तर त्यासाठी काही नियम आहेत, कठोर नियम, ते आपण पाहून घ्या मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, आज शुभ दिवस आहे. दिवस चांगला नाही वैद्युत योग असल्या. दिनविशेष मित्रांनो, तृतीय श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आमचे पूर्वज आम्हाला सोडून गेले असतील परलोकामध्ये, तर कृपा करून आपण त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म पंडिताच्या सहाय्याने करायचे आहे. अपराह्न काळात करायचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा मित्रांनो, जेणेकरून आपली सेवा जी आहे इतर सेवा ही त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यांची जे आशीर्वाद आहे ते आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन सुख, शांती आणि समाधान भरून जाईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी आठ वाजेपर्यंत जरा आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. म्हणून नव्याने कोणी आपल्याला होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर या वेळेच्या आत आपण करू शकता, या वेळेनंतर नाही करू शकत. हा रेग्युलर जी आपली आहेत होम हवन ती आपण केव्हाही करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत. या काळात जर आपण काही आपली महत्वाची कामे कर करण्यास जात असाल आणि ती होत नसतील, पूर्ण काही अडचणी येत असतील तर ती तिथेच थांबवा आणि ती इतर वेळेत जेव्हा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून राहूच्या प्रभावाखाली निघून आपण आपली कामे सक्सेस करून घेऊ शकता मित्रांनो. कारण राहू काळ आपल्यासाठी चांगला दिसत नाही हे यातून सिद्ध होते मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत अं लवकर पोहोचतो मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता आपणच असतो मित्रांनो, आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाविषयीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.